21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174. अकोले शहरातील पंचायत समिती आणि पोलीस ग्राउंडवर प्रजासत्ताक दिनानिमित्तानं ध्वजारोहण झालं. गटविकास अधिकारी अमर माने यांच्या हस्ते पंचायत समिती प्रांगणात ध्वजारोहण झालं. यावेळी कृषी अधिकारी विकास सवरे, गटविकास अधिकारी अमर माने, सहाय्यक प्रशासन अधिकारी कैलास येलमामे, गट शिक्षण अधिकारी अभयकुमार वाव्हळ यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. कृषी अधिकारी विकास सवरे यांनी तंबाखू मुक्त भारत आणि टीबी निर्मूलनाबाबत शपथ घेतली, तर अर्चना एखंडे यांनी बेटी बचाव बेटी पढाव अशी शपथ घेतली. या उपक्रमात उपस्थितांनी सहभाग घेत तिरंगी ध्वजाला अभिवादन करून सलामी दिली. अगस्ती विद्यालयातील विद्यार्थ्यांनी गर्जा महाराष्ट्र माझा या देशभक्तीपर गीतानं सर्वांचीच मनं जिंकली. तर पोलीस ग्राउंडवर अधिकारी विशाल यादव यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. याप्रसंगी गटविकास अधिकारी अमर माने, तहसीलदार डॉक्टर सिद्धार्थ मोरे, कृषी अधिकारी विकास सवरे, शहर पोलीस निरीक्षक मोहन बोरसे यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. पथसंचलन करून तिरंगी ध्वजाला अभिवादनही केलं गेलं. Bharat Reghate, C news Marathi, Akole.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.